आज आपण गेवराई तालुक्यामध्ये पोखरी या गावामध्ये सातीराम मोघे यांच्या राहत्या घराला शेतीच्या मालासहित आग लागलेली आहे आणि या आगीसाठी जो अग्निशामक दलाचा बंब या ठिकाणी आलेला आहे पोखरी या गावामध्ये. आणि माझं या पोखरी गावामध्ये या ठिकाणी लागलेल्या आगीला गावकरी आणि अग्निशामक बमच्या साह्याने या ठिकाणी ही आग विझवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. आपण पाहत आहोत की आता या ठिकाणी लागलेली आग जी आहे ती आग या पोखरी गावामध्ये लागलेली असून आता आम्ही लवकरच त्या आगीच्या ठिकाणी ज्या ठिकाणी नागरिक आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत त्या ठिकाणी आम्ही पोहोचत आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता आज या पोखरी गावामध्ये जो या शेतकऱ्याचा राहतं घर आणि कापूस या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणचे नागरिक ही आग विझवताना आपण या ठिकाणी पाहत आहोत.
ए, इकडून मोरण घ्या, इथे दुकान चालू आहे.
Beed hello Reporterच्या माध्यमाने बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यामध्ये ज्या पोखरी गावामध्ये आज सकाळी 10 वाजता एका शेतकऱ्याच्या घरामध्ये आगीने तांडव घातला आणि राहत्या घरामध्ये जो आग लागली त्या आगीचा भडका इतका भयानक झाला की त्या आगीमध्ये शेतकऱ्याचं राहत्या घरामध्ये असणारं सर्व साहित्य आणि त्या घरामध्ये असणारा कापूस, त्याचबरोबर या ठिकाणी सातीराम मोघे यांच्या घरामध्ये जे काही बांधकाम करण्यासाठी जवळपास 5 ते 6 लाख रुपये बँकेतून आणून घरात ठेवले होते, त्या सर्व रोख रकमेसह या ठिकाणी पोखरी गावामध्ये सातीराम मोघे यांच्या घरातील सर्व वस्तू जळून खाक झालेल्या या ठिकाणी दिसत आहेत. गावकरी आणि गावातील सर्व नागरिक, त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच या सर्वांनी या ठिकाणी ही आग विझवण्याचा प्रयत्न केला. ताबडतोब या ठिकाणी गेवराई तालुक्यामधून जी काही अग्निशामक दलाची गाडी असते ती गाडी या ठिकाणी पोहोचलेली आहे. आपण पाहू शकता हे आज पोखरी गावामध्ये जे काही आज ही आग लागलेली आहे ती आग अतिशय भयानक असून या घरामध्ये असणारं सर्व साहित्य आणि जे रक्कम या ठिकाणी घर बांधकामासाठी सातीराम मोघेने आणून ठेवली होती, जवळपास ती रक्कम 5 ते 6 लाख रुपयाच्या घरात असावी आणि ती रक्कम पूर्णपणे या ठिकाणी जळालेली आहे. ही रक्कम या ठिकाणी आपण जळालेली पाहू शकता. कारण आज या गोरगरिबाच्या घरामध्ये जर एकतर घर बांधताच येत नाही आणि जर बांधण्यासाठी जर प्रयत्न केला तर असं कुठेतरी आसमानी संकट या ठिकाणी शेतकऱ्यावर येतं. असाच एक या ठिकाणी पोखरी गावामध्ये जी घटना घडलेली आहे ती घटना पोखरी गावामध्ये आपण पाहू शकता. हा जो सगळा समाज आहे, सर्व नागरिक आहेत, या नागरिकांनी आज या गावातील आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग विझवत असताना जो काही वेळ लागला तो वेळ त्या वेळेमध्ये होत्याचं नव्हतं झालेलं आहे. आणि आज पोखरी गावामध्ये झालेला आग लागलेली आग आणि झालेलं नुकसान हे अतिशय भयानक असून या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरामध्ये फार लाखो रुपये नुकसान झालेलं आहे. हे झालेलं नुकसान तात्काळ शासनाने आपल्या शासनाच्या निधीमधून या शेतकऱ्याला लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न करावा अशी या ठिकाणी मागणी होत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी ज्याचं या ठिकाणी आज आगीमध्ये नुकसान झालं ते सातेराम मोघे आणि ते त्यांची पत्नी आणि मुलगा या ठिकाणी आपण त्यांच्याशी भेटत आहोत की आपण त्यांना विचारू की आपल्या या ठिकाणी कुठलं कुठलं नुकसान झालं आणि कशा पद्धतीने झालं. आपल्या या ठिकाणी नाव सांगा अगोदर.
सातीराम मोघे.
कसे म्हणजे घरामध्ये काय काय झालं होतं तुमच्या?
आता दयाला काय सगळंच पैसे होते, काही हे होते, कपडे होते, सारं होतं. घरात काय नसते.
बरं,
5 लाख रुपये रक्कम होती, 30 क्विंटल कापूस होता, कापूस
5 लाख रुपये रक्कम होती.
रक्कम तुम्ही कशासाठी आणून ठेवली होती?
गेला.
आता हे घर बांधायसाठी.
बरं, घर अंदाजे किती रक्कम साधारण? 5-6, 5 किती? 5 लाख, 6 लाख?
6 लाख.
6 लाख होती.
अजून साहित्य घरातील धान्य वगैरे, सोनं वगैरे काही होतं का?
कापूस होता 25 क्विंटल.
सोनं होतं.
सोनं आता मला काय सांगते, माणसाला सांगते.
बरं बरं. या ठिकाणी सातेराम मोघे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की या घरामध्ये लागलेल्या आगीमध्ये बरंचसं काही नुकसान झालेलं आहे. त्यांच्या पत्नी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, त्याही या ठिकाणी खूप या लागलेल्या आगीमुळं त्याही खूप परेशान झालेल्या आहेत. आपण त्यांच्याशी 2 मिनिटं चर्चा करूया. कसं या ठिकाणी तुमच्या घरामध्ये किती नुकसान झालेलं आहे?
कापूस होता मी चिलेला.
रडू नका, मोकळं सांगा. हां, कापूस किती होता?
कापूस 30 क्विंटल होता.
बरं बरं. आणि नगदी रक्कम वगैरे काय होती?
6 लाख होते घराच्या बांधकामासाठी आणलेले.
बरं बरं. आणि आग लागली त्यावेळेस तुम्ही इथं नव्हत्या का घरी?
नव्हते, मी तू पोरगीस बेलापूरला जात होती.
बरं,
मी दवाखान्यात गेलते बाहेर, दवा बाहेर.
अच्छा, बरं, ठीक आहे. या ठिकाणी अतिशय दुःख या ठिकाणी या कुटुंबाला झालेलं आहे. मी या ठिकाणी शासनाला विनंती करेल की आपण या ठिकाणी या लागलेल्या आगी संदर्भामध्ये आपले प्रतिनिधी पाठवून या ठिकाणी ताबडतोब पंचनामा करून या ठिकाणी झालेलं नुकसान आहे ते नुकसान भरपाई देण्यात यावं. नमस्कार. आणि तिच्या इकडे समोर, इथे समोर, इथे तिथेच बोल. घे आता थोडं मागं सर.
एक मिनिट थांबा ना.